29 तारीख, 6 जून माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आहे. पण इथला मनोहर भिडे, ज्याला ही मूर्ख लोक संभाजी भिडे बोलतात, तो संभाजी भिडे नसून तो मनोहर भिडे आहे, जो सांगतो महाराजांचा राज्याभिषेक बंद करा म्हणून. चुकीचा महाराजांचा इतिहास ऐकतो आणि लोकांना काही सांगत फिरतो. तोच मनोहर भिडे सांगतो की वाघ्या कुत्रा हा काढला जाणार नाही. अरे, छत्रपती शिवाजी महाराज 18 पगड जातीला एकत्र करून स्वराज्य घडवत होते. महाराजांनी एवढ्या लढाया जिंकल्या, त्या महाराजांना कुत्रा पाळायला वेळ होता का? एक मूर्ख बकरीच्या माध्यमातून तो तिथे कुत्रा रायगडावर जाऊन मी स्वतः पाहिलं, तिथे कुत्रा पाळलाय. त्या कुत्र्याचं नाव वाघ्या. वाघ्या, तो वाघ्या कुत्रा पाळायला महाराजांना वेळ होता का? हा संभाजी भिडे मूर्ख लोकांचा काही ऐकतो आणि इतिहास सांगत सुटतो आणि अख्खी युवा पिढी बर्बाद करून टाकतो. हिंदू मुसलमान लोकांमध्ये भांडणं लावून देतो. संभाजी महाराजांचा घाणेरडा इतिहास लोकांसमोर मांडायला त्यांनी सुरुवात केली होती. आता संभाजी महाराजांचा इतिहास तो लोकांना परत सांगतो की की असा असा इतिहास आहे, तसा. अरे, पहिले इतिहास माहिती करून घे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक 6 जूनला होणार आहे, त्या राज्याभिषेकाला सुद्धा विरोध करतोय. महाराष्ट्रातल्या जनतेला मला सांगायचं आहे की या मूर्ख माणसाला रायगडावर पण प्रवेशाला करू नका. जे मूर्ख युवा पिढी ह्याचा ऐकते जातीच्या राजकारणावर. अरे, शिवाजी महाराज एका जातीचे नसून 18 पगड जातीला एकत्र करून महाराजांनी स्वराज्य घडवलं आणि महाराजांनी खऱ्या अर्थाने लोकशाही या मातीत दिली आणि त्याच विचारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला संविधान दिलं. 395 कलमं लिहिली, 395 किल्ले महाराजांनी जिंकले आणि त्याच विचारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 395 कलमं लिहिली आहेत. हे समजून घ्यायला पाहिजे. बाबासाहेब तो लोकांना सांगत नाहीत, पण शिवाजी महाराज सुद्धा जो सांगतो संभाजी भिडे, हे संभाजी भिडेला कळलं पाहिजे. तो संभाजी भिडे नाहीये. महाराष्ट्र जनतेला सांगायचंय, तो मूर्ख मनोहर भिडे आहे. वाघ्या कुत्रा हा तर हटवला जाणारच आणि कोल्हापूरचे संभाजीराजे यांना भारतीय स्वराज्य सेनेचा पूर्ण पाठिंबा असणार. मला माहिती आहे, ही व्हिडिओ केल्यानंतर काही मूर्ख लोक मला कॉल करून धमक्या देतील. मी कोणाच्या धमक्याला घाबरत नाही. महाराष्ट्रात सुद्धा मला खूप कॉल आले होते. चुकीच्या गोष्टीला माझं समर्थन नसणार. पुन्हा सांगतो, 6 जून हा महाराष्ट्रामध्ये राज्याभिषेक शिवाजी महाराजांचा होणार.